काँग्रेसच्या दोनच पक्षाची सध्या चर्चा चालू आहे काँग्रेस पक्षाची स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काय रणनीती आहे तुमच्या माध्यमातून मला सर्व पत्रकार बांधवांना व जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करायचे आहे हे जे काही आपल्याकडे जे माहिती आहे ती चुकीची आहे काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये मजबूत आहे आमच्यासोबत मतदार आहेत नेते आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये एका उमेदवारीसाठी चार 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 लोकांची मागणी सुद्धा आहे त्यामुळं असं कोणी समजण्याचं कारण नाही आणि आम्हाला कोणी कम्पोज समजवत असेल तर आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी खासदार आणि आमदारांनी आपल्या पक्ष वाढवण्यासाठी मतदारसंघात काम करायचं परंतु नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणी असताना काँग्रेस पक्षाचे काम व्हायला पाहिजे नाही असं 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 म्हणता येणार नाही आमच्या नांदेड मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण परवाच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण पाहता आपल्यालाही समजलं असेल की त्यांनी जे काही तुमच्या युतीचे आमदार खासदार जेवढं काम केलं नाही तेवढं काम बांधावर जाऊन शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हिम्मत देण्याचं काम आणि शासनाला भांडण्याचं काम सुद्धा प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी केलं त्याचबरोबर शेजारच्या आपल्या एखाद्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव काळवे साहेब त्यांनी सुद्धा तुमच्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा भरपूर असं काम केलेलं आहे याची जाणीव आमच्या शेतकऱ्याला झालेली आहे कोण काय म्हणते याच्यापेक्षा कोण किती काम केलं हे पाहिलं पाहिजे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर महायुतीचे नऊ आमदार आहेत आणि राज्यसभेचे खासदार हे भाजपचे आहेत असं असताना काँग्रेस या ठिकाणी एक आमदार सुद्धा नाही मग कशा पद्धतीने तुम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये टक्कर देणार आहात आज आपण पाहता की नऊ जरी आमदार असले दोन खासदार जरी असतील त्यांची पण त्यापेक्षा आमचे कार्यकर्त्याच्या जोरावर मतदारांच्या विश्वासावर त्यांच्या आशीर्वादाने निश्चितपणानं उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ का बोलनी चालू आहे शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादीच गट असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट असेल आणि त्याचबरोबर वंचित सोबत सुद्धा आमची आघाडीच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे आणि एक सर्व मिळून आणि त्याचबरोबर अजून इतर सुद्धा पक्ष समविचारी जे पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन आमची पुढची भूमिका ठरणार आहे साहेब या ठिकाणी मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या ठिकाणी मोठा खूप वाद चालू आहे पण ज्या ठिकाणी जिल्हा पक्षी जागा असेल किंवा पंचायत समिती जागा असेल त्या ठिकाणी सर्वसाधारण मराठा समाज ओपनला जागा सुटली असताना त्या ठिकाणी ओबीसीच्या मला आरक्षण त्या ठिकाणी ओपन त्या ठिकाणी थांबत आहे तर मराठा समाजामध्ये बंद आहे मी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष हा कुठल्या जाती धर्माचा पक्ष नाही हो त्यामुळं आम्ही कुठल्याही जाती धर्माला किंवा जातीला कुठला थारा देणारे आम्ही नाही त्यामुळं हो जिथं जे कोणी आमचा कॅन्डिडेट असेल किंवा उमेदवार असेल किंवा आमच्या आघाडीचा उमेदवार असेल आम्ही तिथं जात पात पाहणार नाही जो निवडून येणार आहे त्यांना आम्ही उमेदवारी देऊ आणि निश्चितपणाने निवडून आणू आपण <vitach> जे आज पंधरा मध्ये नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आज काही ठरलं नाही आज आमचे निरीक्षक येतील पुन्हा त्याचा सर्व्हे होईल आमचा जे काही उमेदवार निवडून येणारे आहेत नीट प्रमाणे आम्ही त्या प्रमाणात आम्ही निर्णय घेणार या पूर्व बैठक काँग्रेस पक्षाची झालेली आहे काँग्रेस पक्षाच्या बैठकीमध्ये अनेक मान्यवरांनी आणि दहा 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 वर्ष पंधरा पंधरा वर्ष नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केले अशा चार पाच चेहऱ्यांनी नगराध्यक्ष पदासाठी मागणी केलेली आहे काही सन्माननीय नगर शोकाने अशी मागणी केली नेतो कभी नाही बातमी सेव्हन्टी नाईन का अशी हो चर्चा झाली याबद्दल म्हणजे बंडा बंडखोरी होण्याचे चिन्ह आहे हे कसं काँग्रेस झोपणार हो आहे काँग्रेस कौं, पक्षामध्ये मागणी भरपूर लोकांची असते पक्षामध्ये बऱ्याच दिवसापासून सर्वच कार्यकर्ते काम केलेले असतात त्यांची अपेक्षा काही चुकीची नाही त्याचबरोबर आभी नाही तो कभी कभी नाही तो अभि हे म्हणावंच लागतं म्हणतात याचा अर्थ काय असं काय की बनकोरे होईलच असं काही नाही तसं काही आपण समजून घेण्याची आवश्यकता नाही आम्ही सर्वांचे चर्चा करू आमचा सर्वे करू आमचे निरीक्षक पाठवू त्याचबरोबर इथल्या नेत्यांसोबत चर्चा करू कार्यकर्त्यांचा विचार घेऊ आणि मतदारांचा जो कोणी उमेदवार लागत असेल किंवा मतदाराला वाटत असेल की हा उमेदवार निवडूनच येतो त्या मिट प्रमाणात आम्ही त्याला उमेदवारी देऊ

कार्यकर्ता असो आज मी जेव्हा बैठक येतो तेव्हा उत्साह पाहिला मी शंभर टक्के नगरपालिका त्या सोडून मी आमची आमची येणार आहे हे ये मला सर्वांच्या सांगण्यातून समजलं त्यामुळं काँग्रेस पक्षाला कुठेही कोणी कमी समजू नये आणि आम्ही ते दाखवून देऊ नाही काँग्रेस पक्षातले जिल्हा स्तरावरचे राजकीय नेते आम्ही कंना तालुक्यातले काही राजकीय नेते शिवजी नगर सोबत कलेक्टेड आहे की कमल लागले म्हणून शिवाजी नगरचा कंट्रोल पॉवर गंगासागर सागरी निर्माण होईल का असं काय आहे की असं काही कदापि होणार नाही आमचे कार्यकर्ते आमचे नेते आमच्या सोबत आहेत पक्षासोबत आहेत पक्षाला सोडून कोणी जाणार नाही आणि कोणी कोणासगा आता ना ना आता इथे नाक ठेवलेलं नाही नाव सर्व तोडूनच आम्ही आता आमच्या आम्ही पक्षामध्ये आमची पक्ष मजबुतीसाठी लागलेलो आहे काय महामंतांनी विचार केला असता नाही मी काय सांगतो काँग्रेस पक्षाची ताकद आहे काँग्रेस पक्षाची ताकद असल्यामुळं आम्ही मोठे भाऊ आहोत आमच्या आघाडीमध्ये त्यामुळं आमचा दावाच राहणार आहे काँग्रेस पक्षाचाच उमेदवार आम्ही ते उभा करणार आहोत आम्ही आणि त्यांना सुद्धा आम्ही समजून सांगू आमची शक्ती दाखवू दाखवले बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत बहुजन आघाडीसोबत काँग्रेस पक्षाची युतीचा समन्वय भूमिका चालू आहे जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये समावेश होत असेल तर नांदेड जिल्ह्यातील तुमच्या घटक पक्ष जे आहेत महाविकास आघाडीचे उभाटा असेल शरद पवार असेल यांच्या समन्वयाबद्दल त्या काय भूमिका आहे प्राथमिक चर्चा काँग्रेस आणि त्यांच्यासोबत झालेली आहे मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला दाव्यानिशी सांगू इच्छितो की आमच्या आघाडी पक्षामध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्यांना माझी चर्चा झालेली आहे त्यांचाही विचारविनिमय मी घेतला आम्ही असो की आमचे नेते आमच्या जिल्ह्यातील ने, सर्वच आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते असो त्यांचाही विचार मी घेतला त्यांची आमची चर्चा झाली आज आता उदाहरणार्थ ईश्वररावजी भोसेकर असतील आमचे सिनियर आहेत ज्येष्ठ आहेत अशा सर्वांचा आम्ही विचार विनिमय करू आम्ही असं ठरवलंय किंवा आम्ही जेव्हा चर्चा करतो तर काय आम्ही एकटे करणार नाही आघाडी म्हणूनच आम्ही तुमच्या वंचित चर्चा करत आहोत त्यामुळे त्यांचा काय वँ� विचार आमचा काय विचार काय वेगळा वेगळा असं नाही आघाडी म्हणूनच आम्ही या सोबत चर्चा करतो आणि आम्ही सर्व म्हणूनच आघाडी करायचं आहे ही भूमिका सर्वांच्याच मनामध्ये आहे आणि त्यामुळेच मी चर्चा करायचं आहे आम्ही पुढे जातो भेटू साहेब आपण अध्यक्ष काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि आपल्या तालुका अध्यक्षांच्या निवड पण बाकी तालुक्याच्या कोरोनाच्या बॉडीच कार्यकर्णी झालेलं मीडियालाही दिसत नाही दिसत नाही जबाबदारी बद्दल काय मला खात्री आहे की माझ्या खालचे जे काही तालुका अध्यक्ष आहेत प्रत्येक तालुक्यातले त्यांची त्यांची जबाबदारी त्यांना समजते ते काम करत आहेत कुठं अडचण असेल कुठं कमी जास्त कमी जास्त झाला असेल ते सुधारणा करण्यासाठी मी त्यांना सूचना करेल पण निश्चितपणानं तुम्हाला एक सांगतो की आमचे जे काही तालुका अध्यक्ष ते सक्षमपणाने काम करतात त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते समजा एखाद्याची बॉडी झाली नसेल किंवा कमी जास्त काही कार्यकर्त्याला संधी मिळाली नसेल पण निश्चितपणानं संधी येत्या काळामध्ये देतील ही मला भावना आहे अपेक्षा आहे त्यात नगरपालिकेच्या तोडावर आज रोजी विमान आमदार साहेबांना जवळपास सात कोटीच्या भूमिपूजनाचं उद्घाटन केलं याकडे कसं पाहत ते आता मी काही सांगू शकत नाही हे काय खरं आहे का हो नाही मी सांगतो निवडणूक येण्याच्या पुढे नारळ फोडायचं तर आम्ही खूप काही पाहिलेले आहेत असे त्यांची त्यामुळे ते विचार करण्याचं किंवा चर्चा करण्याची आवश्यकता नाही ते पाहतील लोकही पाहतील धन्यवाद चालेल